रिपॉन्स एनर्जीच्या संस्थापक आणि चीफ व्हिजनरी ऑफिसर अदिती भोसले वाळुंज यांचा अद्वितीय अशा पंचवीस महिला उद्योजकांमध्ये समावेश करण्यात आलाय. त्यांच्या रिपॉन्स एनर्जी या एनर्जी डिस्ट्रीब्युशन फ्युएल डिलिव्हरी प्लॅटफॉर्मला रतन टाटा यांनी सहाय्य केलंय. या पंचवीस महिला उद्योजकांना माननीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन संवाद साधता आला आहे. The President with the People या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रपती भवनामध्ये ही भेट झाली आहे. आघाडीच्या महिला उद्योजकांसोबत अधिक दृढ संबंध निर्माण करून त्यांच्या लक्षणीय कार्याचा यथोचित सन्मान करणं हा या उपक्रमाचा हेतू आहे. पुण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये अदिती भोसले वाळुंज यांनी आपला राष्ट्रपती यांना भेटल्यानंतरचा अनुभव पत्रकारांना सांगितला आहे. अमोल उदमले सह हर्षल कोटावदे, सी चोवीस तास, पुणे.